रायाचं मंदिर थोडंसं होतं वर एक, आणि नंतर बाबा आल्यानंतर सीताराम बाबा आमचे गुरु.
बाबा म्हणजे कोण होते? हां.
बघा त्यांची आता समाधी झाली ह्या ठिकाणी.
हं.
मग सांगतो ना, बाबा आल्याच्या नंतर मग त्यांनी बरंच मार्गदर्शन, अशी तरुण लहान लहान मुलं इतकी सुधारवली त्यांनी की अगदी ते जे बोलल तेच खरं होणार. आणि बाबा आल्यानंतर सर्वांना आम्हाला मग अतिशय त्यांनी जवळ घेतलं, बाबांनी मार्गदर्शन केलं. पण आपण कसं भक्तांनी काय करावं, वाईट मार्गाने जाऊ नये असं त्यांनी आम्हाला सांगितलं सगळं. आणि बाबा अगदी चांगलं असं झाल्यानंतर मग शेवटी बाबांचा जाण्याचा टाईम आला. बाबांनी अगोदरच असं सांगितलं की मी अमुक म्हणजे 3-4 महिने अगोदर त्यांनी आम्हाला असं सांगितलं, मी आता जाणार आहे बाळा हो, तुम्ही इथली सेवा यापुढं करा चांगल्या तऱ्हेने. तर आम्हाला थोडं अवघड वाटलं. आता अवघड वाटल्यानंतर बाबा म्हणले, अरे मी ह्याच ठिकाणी तुमच्या अदृष्टपणाने मी याच ठिकाणी राहणार आहे, तुम्ही त्याची चिंताच करू नका, मी आहे या ठिकाणी. आणि बाबांनी गेल्यानंतर सर्वांना जे जे बोलल अगदी सत्य झालं तसं की तुझी अशी अशी होणार पुढं परिस्थिती. आणि इथं कुणीही जरी माणूस आला ह्या ठिकाणी तरी त्याला काही जरी बोलला ना, माझा देवा अशी अशी अडचणी माझ्या दूर करा, हा देव करतो, असा मारुतीराय आहे. आणि बाबा देखील त्याचप्रमाणे म्हणजे मार्गदर्शन करत होते लोकांना. इथं कोणी कुठलाही माणूस जरी आला सुखी हा झालाच पाहिजे असं. पण कुठल्याही व्यक्तीने जरी ह्या ठिकाणी आला आणि नमस्कार देवाला केला आणि आल्यानंतर तो अगदी सुखीच होतो, हे अगदी नक्की.
ह्या मारुतीचं ज्वालामुखी नाव का पडलं याला?
ज्वालामुखी असं असं का पडलं तर पूर्वी काय म्हणायचे, हा ज्वालामुखी होण्याचे कारण म्हणजे आमचे पूर्वज असे सांगायचे की ज्या वेळेला रामरायाने लंका जाळली आणि ती विश्रांतीसाठी इथं मारुती आले. आणि मग काही जुनी मंडळी अशी म्हणायची <clears throat> की हा जळक्या मारुती म्हणायची. जळक्या मारुती म्हटल्यानंतर हे आम्हाला ते योग्य वाटत नव्हतं. मग आम्ही म्हणलं आपलं ज्वाला मारुती तरी म्हणत जायचं यापुढं. मग आम्ही सर्व भक्त लोकांनी ज्वाला मारुती असं नाव ठेवलं गेलं. असं हे.
धन्यवाद.
हा.
खूप अतिशय हा देवाचा विधीमध्ये काय झालं त्याची थोडक्यात माहिती सांगताय?
सकाळपासून
सकाळपासून गणपतीचा अभिषेक झाला, त्याच्यानंतर सीताराम बाबांचा झाला, नंतर मारुतीचा झाला. हे झाल्याच्या नंतर महाप्रसाद चालू केला येणारा भाविक भक्तांना.
तुमचं नाव सांगा. नाव.
गणेश जाधव.
ठीक.
नंतर सकाळी त्यांनी
हा, झाली ना, झाली, चांगली झाली.
गणपतीचा अभिषेक, बाबांचा अभिषेक.
महाप्रसाद.
प्रभू रामचंद्राचा रामायणाचा आधार द्यायचा म्हटलं तर पूर्वीचा हा जो पुरंदर किल्ला आहे तो
तुम्ही सांगा.
निळ पर्वत आहे, निळ पर्वत.
नीळ पर्वत.
त्या पर्वतावरती ज्या वेळेला हे पाच मारुती म्हणजे वानर होते, नळ, नीळ, जामवंत आणि हनुमंत, त्यावेळेला प्रभू रामचंद्र नाशिकवरून श्रीलंकेकडे जाताना ते सीते सीते म्हणून जात होते. त्यावेळेला हे पंच म्हणजे वानर जे होते ह्याच म्हणजे परिसरामध्ये वावरत होते. त्यावेळेला प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला म्हणजे वानराला विचारले की ह्या मार्गाने सीता गेली का? त्यावेळेला नळ पर्वतावरती असा एक सीतेचा एक गळ्यातला मंगळसूत्र पडलं होतं आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्राला ही पाच वानरांनी सांगितलं होतं की आमच्याकडे सीता गेली ही माहीत नाही, पण ह्या पर्वतावरती ही वस्तू पडली, ही वस्तू तुमचीच आहे का बघा. त्यावेळेला प्रभू रामचंद्र ती वस्तू बघितली, ती सीतेचीच वस्तू होती. आणि हे आता ऐतिहासिक आणि पौराणिक असं हे आणि आध्यात्मिक असं हे मारुतीचं ठिकाण आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव मी उमेश सुतार, मूळ अक्कलकोटचा आहे. ज्या ठिकाणी स्वामी महाराजांनी गावाच्या बाहेर मारुतीचं मंदिर स्थापन केलं तिथला मी 20 वर्षापासून गुप्त रूपात सेवा केलेला सेवेकरी, तिथला मी गुप्त रूपातला सेवेकरी आहे. या ठिकाणी.
ती बाई होती, तिने मोठा डबा आणला. त्याचा डबा कुठे गेला? मोठा डबा होता. कशी असते त्याला.
असं असं असं.
ब्रह्मांड
वाचत आहे.
व्योमगर्भी कविस स्वर्ग मंडळे, पृथ्वीगर्भी सप्त पाताळे, तरी स्वस्ते महाशित शक्तिबळे तया विश्वरूपाची आपे ऐसा ब्रह्मांड द्रुम समूळ.